मी अक्षय सक्राते परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi info या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजपासून दुपारी 2 वाजल्यापासून जे आहे ते नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन सुरू झालेलं आहे. आता त्या ॲप्लिकेशनची स्क्रीन रेकॉर्डिंग फॉर्म भरताना होत नाही, पूर्ण स्क्रीन ब्लँक दिसते. त्यामुळं मी दुसऱ्या एका मोबाईलनं अर्ज लाईव्ह कशा प्रकारे भरायचा आहे याचं रेकॉर्डिंग केलेलं आहे. ते रेकॉर्डिंग थोडं वायबल होतं आहे किंवा थोडं अस्पष्ट दिसेल, कधी कधी थोडं मोबाईल सेक होईल, पण तुम्हाला त्यामधून नक्की एवढं समजेल की कशा प्रकारे कुठल्या जागेवर काय भरायचं आणि कुठल्या जागेवर कुठलं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो फक्त आणि फक्त तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून कुठल्याही प्रकारचा एकही रुपया न खर्च करता ऑनलाईन या योजनेचा अर्ज करावा यासाठी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या मोबाईलवरून लगेच फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो, फॉर्मला भरण्याच्या आधी आणि व्हिडिओला सुरू करण्याची एक विनंती आहे, जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपले व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे त्याला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला काय अडचण आली तर तुम्ही तिथं मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ जो आहे तो दुसऱ्या मोबाईलनं रेकॉर्डिंग केलेला आहे आणि तो तुम्हाला सांगेल की कशा प्रकारे तुम्ही हे ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे ते डाउनलोडपासून फॉर्म सबमिटपर्यंत सगळी प्रोसेस जी आहे ते तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा तुम्ही तुमच्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि नारी शक्ती दूत नावाचं ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. ॲप्लिकेशनला लोड भरपूर असल्यामुळं इन्स्टॉलसाठी थोडा वेळ लागू शकतो किंवा वापरताना तुमचं ॲप्लिकेशन हँगसुद्धा होऊ शकतं. परत परत ट्राय करा किंवा थोडा वेळ वाट पहा, तुमचं ॲप्लिकेशन व्यवस्थित चालेल. आपल्याला हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक इंटरफेस दिसेल. हा इंटरफेस नंतर आपण या ॲपविषयी थोडी माहिती तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही स्किप किंवा स्लाईड करून हे सगळं रिमूव्ह करू शकता. डन केल्यानंतर तुम्हाला हे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे की तो मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP येणार आहे, तो तुमच्याकडे अवेलेबल असावा. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायच्या, स्वीकारा या बटनाला क्लिक करायचं आहे आणि स्वीकारा या बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबरला लॉग इन ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता, माझं लॉग इन पहिल्यापासून असल्यामुळं लगेच लॉग इन झालं. तुम्हाला OTP येईल आणि त्यानंतर तुमचं अकाउंट बनेल. तुम्हाला पहिल्याच ऑप्शनला क्लिक करायचं आहे, माझी मुख्यमंत्री लाडकी योजना. मोबाईलला जे काही परमिशन आहेत त्या अलाव करायच्यात. त्यानंतर बघू शकता इथं काय काय भरायचं आहे. तर पहिल्यांदा रकान्यात जे आहे ते महिलेचं पूर्ण नाव भरायचं आहे, दुसऱ्यामध्ये पतीचं नाव, जन्मतारीख, त्यानंतर जन्म ठिकाणचा जिल्हा, जन्मठिकाणचं गाव आणि जन्मठिकाणची ग्रामपंचायत, जन्मठिकाणचा पिनकोड आणि जन्मठिकाणचा पूर्ण ॲड्रेस, हे सगळं जन्मठिकाणचं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. जर तुम्ही कुठल्या इतर योजनेचा लाभ घेताय, होय नाही भरायचं आहे, होय असेल तर अमाऊंट टाकायचे. 1,500पेक्षा अमाऊंट असेल तर तुम्ही या योजनेतून बाद व्हाल. त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती टाकायची, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या बँकेचा पूर्ण तपशील भरायचा आहे आणि तुमचं IFSC code या सगळ्या गोष्टी टाकून तुमचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक आहे का नाही हे स्पष्ट तिथं होय म्हणायचं आहे, कारण ते जर लिंक असलं तर तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. आणि त्यानंतर तुमचं आधार कार्ड आहे, अपलोड करायचे डॉक्युमेंट सेक्शन आहेत. आधार कार्डला तुम्ही आधार कार्ड अपलोड करू शकता. त्यानंतर 2 नंबरला तुम्ही मतदान कार्ड किंवा TC upload करू शकता. आणि बघू शकता अशा प्रकारचे बरेच डॉक्युमेंट जे आहेत तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं की तुमचं रेशन कार्ड आणि मतदान कार्ड जर असेल तर त्या डॉक्युमेंटला कमीत कमी 15 वर्ष ते जुने असावं तरच ते ॲक्सेप्ट केले जाणार आहे, नाहीतर तुम्हाला इतरही दुसरे ऑप्शन आहेत. उत्पन्नाच्या प्रमाणपत्राच्या जागेवर तुम्ही तुमचं 15 वर्ष जुनं रेशन कार्ड अपलोड करू शकता आणि आदिवासी प्रमाणपत्राच्या जागेवर तुम्ही तुमचं वोटिंग कार्ड 15 वर्षापूर्वी जुनं अपलोड करू शकता. त्यानंतर हमीपत्र अपलोड करायचं आहे. हमीपत्र अशी PDF आपल्या WhatsApp ग्रुपला आहे किंवा तुम्हाला लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघू शकता हा डेमो फॉर्म मी भरलेला आहे आणि त्या डेमो फॉर्मवरून तुमच्या लक्षात येईल की कुठं काय काय भरायचं आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही मी फोटोसुद्धा अपलोड केलेले आहेत. आधार कार्डच्या जागेवर आधार कार्ड, आदिवासी जन्म प्रमाणपत्राच्या जागेवर तुम्ही निर्गम उतारा, TC ह्या सगळ्या गोष्टी अपलोड करू शकता किंवा मतदान कार्ड. त्याच्यानंतर खाली इन्कम सर्टिफिकेटच्या जागेवर तुम्ही रेशन कार्ड अपलोड करू शकता. जर तुमच्याकडे रेशन कार्डला 15 वर्ष पूर्ण नसतील तर मात्र तुम्हाला इन्कम त्याला दुसरा डॉक्युमेंट ऑप्शन आहे किंवा इन्कम प्रूफ द्यावा लागेल. आणि फोटो हा तुम्हाला लाईव्ह टाकायचा आहे तरच ते अर्ज ग्राह्य धरला जाणार आहे. फोटो ऑन फोटो किंवा कॉपी ऑन फोटो अजिबात करायचा नाही. त्यानंतर माहिती सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक प्रिव्ह्यू दाखवला जाईल कशा प्रकारे तुम्ही माहिती भरली तर तुमची माहिती बरोबर आहे किंवा नाही. जर चुकीची असेल तर तुम्ही त्यात बदल करू शकता, नाही तर तुम्ही सबमिट करू शकता. आता मी जो आहे तो आधार क्रमांक इथं चुकीचा टाकला होता, त्यामुळे हा अर्ज सबमिट होत नाही, तो एरर सांगतोय की आधार कार्ड चुकीचा आहे. तर मी एक आधार कार्ड माझा टाकतो स्वतःचा आणि त्यानंतर तुम्हाला पुढील प्रोसेस दाखवतो की कशा प्रकारे जे आहे ते पुढील इंटरफेस दिसतंय. तर बघू शकता आधार कार्ड नंबर बरोबर टाकलेला आहे. त्यानंतर एकदा क्लिक केलं आहे सबमिटला आणि त्यानंतर तुमच्या ज्या रजिस्टर मोबाईल केलं त्यावरती एक OTP येईल 4 आकडी. तो OTP टाकल्यानंतर तुम्ही व्हेरीफाय OTP केल्यानंतर तुमचा अर्ज जो आहे तो सबमिट होईल. हा OTP कधी कधी सबमिट होत नाही, एरर दाखवतो तरीसुद्धा तुमचा अर्ज सबमिट होतो. तुम्ही यामध्ये स्टेटस चेक करू शकता. यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये तुम्हाला तुमच्या अर्जाची स्टेटस दाखवेल की तुम्ही कुठला अर्ज कधी केला आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज एका ॲप्लिकेशनमध्ये करू शकता. तर मित्रांनो, हा अर्ज लवकरात लवकर भरून घ्या. धन्यवाद.